नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture मध्ये. बीटरूट व त्याची पाने खाण्याचे अनेक फायदे आहेत, पण ते आपल्याला माहिती नाही. बीटरूटमध्ये अनेक पोषक तत्व आहेत, त्याचा आपल्या शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे होतात. पण बीटची किंवा त्याची पानं आपल्याला आवडत नाही म्हणून अनेक जण बीटरूटची पाने खाणे टाळतात. पण खरं तर जी विविध फळे खाऊनही फारसा फायदा होत नाही ते केवळ एक बीटरूट किंवा त्याची पाने खाल्ल्याने होऊ शकतो. तर आज आपण बीटरूटपेक्षाही जास्त गुणकारी अशा बीटरूटच्या पानाची व त्याच्या देठाची मस्त चविष्ट व चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. मला खात्री आहे एकदा अशी भाजी करून खाल तर नेहमीच करून खाल आणि बीटरूटची पाने आपण कधीच फेकणार नाही. चला रेसिपीला सुरुवात करूया. बीटरूटचा वापर आपण सहसा करतो, परंतु बीटरूटची पानंही दुर्लक्षितच असतात, किंबहुना आपण ती फेकूनच देतो. परंतु आज आपण अतिशय पौष्टिक अशी बीटरूटच्या देठाची आणि पानाची भाजी बनवतोय. तर त्यासाठी मी आता हे दोन बीटरूट स्वच्छ धुवून घेतले आहे, त्याची पानंसुद्धा मी अगदी स्वच्छ धुवून घेतले. तर अशा प्रकारे बीटरूट कापून ठेवायचं आणि थोडेसे देठ त्याला ठेवायचं, म्हणजे बीटरूट जास्त सुकत नाही. तर आता अशा पद्धतीने आपण हे बीटरूटच्या ज्या काड्या असतात ना त्याला अगदी असं बारीक चिरून घ्यायचं. खूप मोठं असं चिरायचं नाही, म्हणजे ते लवकर शिजलं जातं. तर आता आपण याची पानं सेपरेट करणार आहोत आणि याची देठं जी आहे तर ती देठाची काड्यासुद्धा आपण अगदी अशा बारीक चिरून वेगळ्या ठेवणार आहोत. तर आता आपण सुरुवातीला ह्या काड्या कापून घेऊ आणि पानं आपण नंतर कापून घेऊ. तर बीटरूटच्या पानामध्ये अनेक पौष्टिक घटक असतात किंवा बीटरूट आणि बीटरूटची पानंही तितकीच गुणकारी असतात. तर याच्या सेवनाने आपल्याला ब्लड प्रेशर, रक्तामधील कमतरता, त्यानंतर हाडे मजबूत होणं असे अनेक फायदे होतात. श्वसनाचे विकारसुद्धा बरे होतात आणि त्वचा, केस यासाठी तर अतिशय गुणकारी आहे, कारण यामध्ये फॉस्फरस असतं, आयर्न असतं, कॅल्शियम असतं, पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं. त्यामुळे रक्ताची कमतरता आपल्या शरीरात कधीच भासत नाही. तर अशा पद्धतीने अगदी बारीक मी असं बीटरूटची पानं चिरून घेतले आणि देठसुद्धा चिरून घेतले, दोन्ही अलग अलग मी ठेवलेलं आहे. तर आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि आता त्यामध्ये मी चार पळ्या असं तेल घालून घेते. तेल आपल्याला कमी अधिक आपल्या आवडीनुसार आपण करू शकता. तर आता तेल छान तापलं की आता यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी छान तळतळू द्यायची, फुटली ना की त्याचा स्वाद आपल्या फोडणीला छान बसतो. आता जिरंसुद्धा घातले, जिरं मस्त फुलले, हिंगसुद्धा घालून घ्यायचं. आपण हिंग याच्यासाठी घालतो की आपले कुठलीही भाजी चविष्ट तर होतेच, पण शिवाय पचायलाही अगदी सहज ही भाजी तयार होते. तर आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा घालून घेतला आहे आणि कांदा मस्त आपल्याला असा गुलाबीसर झाला की आता यामध्ये मी एक हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडीशी आलं असं ठेचून घेतलं आहे, ओबडधोबडच ठेचलं आहे, ते सुद्धा मी आता यामध्ये घालून घेते. आणि आता या कांद्यासोबतच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे.
आता तेलामध्ये कांदा लसूण चांगला असा फ्राय होऊ द्यायचा. मस्त असा हलकासा रंग बदलला की आता यामध्ये आपण हळद घालूया. तर साधारण पाव चमचा हळद घातली. हळदसुद्धा काही सेकंद परतून घ्यायची, म्हणजे त्याचा स्वादसुद्धा फोडणीला छान येतो. आता दोन चमचे मी इथे लाल तिखट घालून घेते. आता तिखटसुद्धा मस्त असं तेलामध्ये आपल्याला छान असं खमंग तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घातला आहे. तर कुठलाही लोहयुक्त पदार्थ असेल तर त्यामध्ये आंबट पदार्थ हा जरूर घालावा. त्यामुळे काय होतं, त्या पदार्थातील व्हिटॅमिन्स हे आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब होतात. तर या बीटरूटमध्ये किंवा बीटरूटच्या पानामध्ये लोह खूप मोठ्या प्रमाणात असतं. तर आता यामध्ये आपण थोडंसं मीठसुद्धा घातलं आहे, त्यामुळे कांदा टोमॅटो मस्त नरम होतो. तर आता सुरुवातीला आपण यामध्ये ज्या बीटच्या बारीक अशा काड्या चिरून घेतल्या ना, त्या आपण यामध्ये सुरुवातीला घालून घेऊ, कारण त्या शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून त्या पहिले आपण यामध्ये घालून घेऊ. झाकण ठेवून एक साधारण दोन तीन मिनटं याला छान असं तेलामध्ये परतून घेऊ. यामध्ये काय होतं की ह्या सगळ्या मसाल्याची चव आपल्या काडीमध्ये छान शोषल्या जातात आणि त्याचा उग्रपणा हा कमी होतो. तर आता आपल्या ज्या बीटरूटच्या काड्या आहेत किंवा जे देठ आहे ते छान असे मऊ झाले. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली पानं घालून घेतो. तर आता ही पानंसुद्धा मस्त अशी परतून घ्यायची आणि परत आता यावर आपण झाकण ठेवू आणि परत याला दोन तीन मिनटं असं वाफेतच शिजवून घेऊ. तर आता सुरुवातीला पाणी घालायचं नाही, पण वाफेतच याला चांगलं असं शिजवून घ्यायचं. तर बघा वाफेमुळे काय होतं, त्या वाफेचंच पाणी त्यामध्ये पडतं आणि त्यामुळे ही आपली भाजी आणि हे आज सगळे घटक पदार्थ छान असे मऊ होतात. तर आता मस्त शिजले आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण थोडंसं हलकंसं मॅश करून घेऊ, म्हणजे सगळ्या चवी छान अशा एकजीव होतात आणि आपल्या भाजीची टेस्ट छान वाढते. तर बघा मस्त इथे भाजी शिजले. आता एक चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तर कोथिंबीर घातल्याने सुद्धा आपल्या भाजीला मस्त चव येते. तर आता यामध्ये मी एक वाटी अशी मुगाची डाळ घालून घेते. आपण मुगाची डाळीच्या ऐवजी हरभऱ्याची डाळसुद्धा यामध्ये घालू शकता, पण मुगाची डाळ ही पचायला सहज सोपी असते, त्यामुळे ही कोणत्याही वयोगटातील व्यक्तींनाही चालू शकते. तर मुगाची डाळ ही खूप जास्त शिजवलेली नाही, अगदी हलकीशी वाफेवर फक्त मी याला थोडंसं मऊसर करून घेतलं आहे. तर आता हवं तर आपण अशा पद्धतीची भाजीसुद्धा खाऊ शकता, परंतु मी आज ही भाजी भाकरीसोबत बनवणार आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला पातळ बनवणार आहे, म्हणजे भाकरीसोबत चुरून खाण्याची याची मजाच काही और आहे. तर बघा आपल्या आवडीनुसार आपल्याला कितपत दाटसर आणि पातळ पाहिजे त्या पद्धतीने यामध्ये पाणी घाला, कारण थोडंसं शिजल्यानंतर ती आणखीन दाटसर होते. तर आता मी माझ्या आवश्यकतेनुसार पाणी घातलं आहे आणि वरतून कोथिंबीर घातली आहे आणि आता आपण याला एक छान अशी उकळी येऊ देऊ. तर आता झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनटं छान अशी मस्त खळखळून याला उकळी येऊ देऊ.
तर बघा मस्त भाजी शिजले आणि बघा पहिल्यापेक्षाही छान अशी दाटसर झाली आणि ही थंड झाली की आणखी दाटसर होते. तर या हिशोबाने आपण यामध्ये पाणी घाला. तर मस्त अगदी खूप छान असा सुगंध असं घरभर दरवळत आहे आणि अतिशय टेस्टी अशी मस्त चविष्ट आपली भाजी तयार झाली आहे. तर बघा आपल्या या बीटरूटच्या पानाच्या भाजीला किती छान असा रंग आला आहे आणि याचं टेक्चर बघा आणि चव तर अतिशय अप्रतिम आहे. पण आपण एकदा करून पाहिल्याशिवाय आपल्याला नक्कीच कळणार नाही. तर कुणीच म्हणणार नाही की आपण ही भाजी बीटरूटच्या पानं आणि देठापासून बनवली आहे. तर एकदा नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी खूप आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. तर अतिशय गुणकारी अशा बीटरूटच्या देठाची आणि पानाच्या या भाजीमध्ये vitamins B one, vitamin B two खूप मोठ्या प्रमाणात असतात. हिमोग्लोबिन वाढवून रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा ही भाजी अतिशय गुणकारी आहे. तर आता बीटरूट किंवा बीटरूटची पाने खाण्याचे आरोग्यदायी फायदे मी तुम्हाला सांगितले आहेत, त्यामुळे आता ही भाजी कधीच फेकून देऊ नका. अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. तर मी तर मस्त बाजरीच्या भाकरीसोबत एन्जॉय करते आहे. तर आपण सुद्धा या पद्धतीने नक्की ही भाजी करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.